नांदगाव तालुक्यात पूर्ववैमनस्यातून तरुणाचा खून, 5 जणांवर गुन्हा दाखल, 4 जण अटकेत. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील वाखरी शिवारात रवींद्र उर्फ मुन्ना दीपक अहिरे, वय 17, राहणार बोधे दहिवड, तालुका मालेगाव या किशोरवयीन तरुणाचा पूर्ववैमनस्यातून खून करण्यात आला. ही घटना नांदगाव तालुक्यातील वाखरी शिवारात घडली असून घटनेमुळे नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये खुनाचा गुन्हा दाखल झालाय. संशयित आरोपीपैकी 4 जणांना नांदगाव पोलिसांनी अटक करण्यात यश आले असून पाचव्या संशयित आरोपीचा नांदगाव पोलीस तपास घेत आहेत. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. मागील सुमारे 4 वर्षापूर्वी वाखरी शिवारात एका कुटुंबातील चौघांचा निर्घृण खून करण्यात आला होता. या घटनेची सर्वांना आठवण झाली. याबाबत सविस्तर वृत्त असे: फिर्यादी दीपक दशरथ हिरे, राहणार बोधे दहिवाड, तालुका मालेगाव यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले की संशयित आरोपी आकाश शरद सोनवणे, ऋषिकेश शरद पवार, विनोद शरद पवार, विजय एकनाथ सोनवणे, रवींद्र अंकुश गायकवाड हे सर्व राहणार मोरेवाडी, साकोरी झाप, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक या 5 जणांनी रवींद्र उर्फ मुन्ना दीपक हिरे, वय वर्ष 17, बोधे दहिवाड, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक वरील संशयित 5 आरोपींनी संगनमत करून दिनांक 23 एप्रिल ते 2025 ते सायंकाळी दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी 11 वाजेच्या दरम्यान वाखरी शिवारात, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथे फिर्यादी यांचा मुलगा रवींद्र उर्फ मुन्ना दीपक अहिरे, वय 17 यास पूर्ववैमनस्यातून 5 संशयित आरोपींनी मिळून फिर्यादीच्या मुलास जीवे ठार मारण्याची पूर्वतयारी करून अंगावरील शर्ट फाडून लाथाबुक्क्यांनी मारून त्याचे जीवन कळावर लाथांनी मारून त्याचा गळा कोणत्या तरी धारदार शस्त्राने कापून मुलगा रवींद्र यास जीवे ठार केले. त्या सदर जागेवर सोडून संशयित आरोपी फरार झाले. या घटनेचा तपास पोलीस उपअधीक्षक बाजीराव सोनवणे, नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, पोलीस सहाय्यक निरीक्षक संदीप बडे, पोलीस उपनिरीक्षक संतोष बहाकर आदी करीत असून या घटनेतील 4 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेमुळे वाखारी परिसरात एकच खळबळ उडाली असून परिसरात खुनाच्या संदर्भात तर्कवितर्क केले जात आहेत. पोलीस मात्र कसून तपास करीत आहे. सदर घटनेची माहिती कळताच नांदगाव पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करून घटनेतील खुनाची नोंद करण्यात आली.